हाय फॅमिली, पूर्ण फॅमिली आहे इथे.
हाय.
सगळ्यात नवीन मेंबर कुठे गेला फॅमिलीतला? कुठे आहे?
तो बघा बसलाय कसा.
हो.
Hi family,
Hi family, hi family,
Pratu,
hi family, hi family.
hi family. मम्माच्या birthday म्हणून कोण फ्रेश आहे रे आज एकदम? तर आज आहे पाच फेब्रुवारी आणि अर्ध्या तासामध्ये सुरू होईल सहा फेब्रुवारी.
मेरा बर्थडे आ रहा है.
आला आला बस अर्ध्या तासामध्ये.
रस्त्यात येतोय हळूहळू, चालत चालत येतोय हळू.
माझ्या लग्नानंतर पहिला बर्थडे आला तो रंजिताचा, बरोबर? तर तेव्हापासून सुरुवात झाली आमच्या घरी बर्थडे करायला. मग त्याच्यानंतर प्रतीकचा, मग आईचा आणि मग माझा, मग ओवीचा, नंतर कल्याणी आली, मग आता प्रथा आली.
प्रत्येक महिन्याला.
प्रत्येक महिन्याला केक चालू झाला एक वर्षापर्यंत. आणि रंजितासाठी काही गिफ्ट आलेली आहेत, तर गिफ्ट कोणी दिली, कोण आलं होतं थोड्या वेळापूर्वी ते तुम्ही बघून घ्या. मग परत तुम्हाला मी इथेच भेटतो.
माझ्या वाढदिवसानिमित्त ताईंनी गिफ्ट आणलेलं आहे. तर पहिले ताईंची ओळख करून देते. ताई तुम्ही सांगा तुमची ओळख थोडीशी.
माझं नाव प्रियंका पाटील. मी माहीमला राहते आणि माझ्या ब्रँडचं नाव सदाफुली आहे.
आणि छान छान त्या स्वतः डिझाईनच्या छान छान साड्या तयार करतात आणि हँड पेंटिंग पण असतात त्या साड्यांवरती, बरोबर ना?
हां.
परत तुम्ही अजून पण सांगितलं का ते ब्लॉक प्रिंट असते त्याच्यावरती.
हो, दोन ब्रँड्स आहेत, कास्टम आणि सदाफुली असं.
अच्छा हां, अच्छा अच्छा अच्छा, वेगवेगळे आहेत दोन.
हां, वेगवेगळे ब्रँड्स आहेत.
Okay okay.
कास्टममध्ये ज्वेलरी, डेकोर प्रोडक्ट्स आणि हे सगळे आहेत आणि सदाफुलीमध्ये साडीज आहेत.
हम्म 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 हा, कारण की मी ते पेज ओपन केलं त्याच्यामध्ये
हां.
हो.
फक्त साडीचं होतं तुम्ही सांगितलं तर.
माझे सदाफुली आणि कास्टम हीच.
अच्छा, अरे वा मस्त.
आम्ही दोघींनी कोलॅबरेशन करून हे केलेलं आहे.
अच्छा, अरे वा मस्त, छान.
आणि जॉईंट स्टुडिओ आहे आपला त्यामुळे.
ओके, मग लवकरच आपण स्टुडिओ पाहायला जाऊया बरं का. अरे वा, हे छान गेलं. मिसेस रंजिता रोहन पाटील.
आणि क्रेझी फुडी रंजिता पण आहे.
अच्छा, ओके ओके ओके, हे मस्तच केलंय, छान केलंय.
आणि ओवीसाठी पण गिफ्ट्स आहेत, आमचे हँडमेड गिफ्ट्स आहेत.
अरे वा, क्या बात आहे.
ओवी पळाली आहे मध्ये.
आणि हे किती छान केलंय, मस्त अगदी.
तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही हे करून घ्या फिटिंग
फिटिंग, हां, ड्रिलिंग.
ओके,
पाठीमागे.
आणि हे आम्ही आधी तुम्हाला ही नेमप्लेट बनवली, हे वेळेवर तुम्हाला आता तुमच्या ह्याची.
नावाची बनवली. ओके, मी सांगणार होती मिस्टर अँड मिसेस म्हणजे रोहन पाटील रंजिता पाटील असं सांगणार होती, पण ते मग रंजिता पाटील म्हटलं की राहू दे चला, आता मी ह्यांना सांगतच नाही काय बनवायला काय असेल ते, राहू दे चल असं.
हो. हं.
आणि छान असं गिफ्ट आहे. सो आपण पाहूया हॅम्परमध्ये काय काय आहे ते पाहूया का?
हो.
हो, पाहूया.
तुम्हाला पण पाहायचं असेल ना मंडळी, मला पण उत्सुकता आहे. हे बघा, सो इथून पहिले आपण ओपन करूया. कल्याणी कसं वाटलं हे? आवडलं? खूप जड आहे ग, वजन आहे ह्याचं आहे ना ते, ओरिजिनल वूड आहे ना त्याच्यामुळे.
ओरिजिनल वूड.
सो सदाफुलीचं आणि काष्टमचं इंस्टाग्रामवरती पेज पण आहे. हे बघा, हे छानसं ओवीसाठी गिफ्ट पाठवलेलं आहे फ्रॉम काष्टम. अच्छा, ह्याच्यामध्ये पाऊच आहे, डायरी आहे.
हो.
ही अशी डायरी ना मी पॉंडेचेरीला गेलेली ना तेव्हा पाहिलेली होती. हे बघा.
ह्याच्यामध्ये फ्रीज फ्रीज मॅग्नेट्स पण आहेत, हँड पेंटेड.
ही फोटो फ्रेम आहे.
सांगा त्यांना.
हां.
अच्छा, हे बघा, फ्रॉम काष्टम. अच्छा, हे काय आहे?
टिकवूड पेन स्टँड आहे टिकवूडचं.
ओ, पेन स्टँड आहे. हे बघा.
हो.
हा, नंतर तिच्याकडेच देते ओपन करायला. ह्याच्यात काय आहे?
पेन्सिल
त्याच्यात पण
Fridge magnet, kitchen, earrings,
आणि त्याच्यामध्ये fridge magnets, keychains, hand painted आणि
अरे वा, ओवी तर खुश.
हे स्वतः हिने हे स्वतः बनवलेले आहे.
ज्वेलरी आहे ओवीसाठी छोटी छोटी.
अच्छा, ओवी,
earrings,
ही छोटी छोटी ज्वेलरी आहे.
hand painted kitchen आहे.
हे किचन आहे. ओके, हँड पेंटेड आहे. हे बघा.
हे फ्रीज मॅग्नेट्स आहे.
ओ, हे फ्रीज मॅग्नेट. अरे वा, मस्त छान आहे, मस्त गेलंय आणि मुलांना आवडेल असं आहे अगदी, है ना.
हे पण किचन आहे.
पेन्सिल पाऊच हा तर लगेच यूज होणार तिच्या.
हो.
<laughs> फोटो फ्रेम, ही फोटो.
हे फोटो फ्रेम आहे.
अरे वा, मस्त. तुमचं कोणाला गिफ्ट करायचं असेल तरी हे असं छानसं मस्त गिफ्ट करून देऊ शकतात. त्यांना खूप कमी वेळ मिळाला, म्हणजे कालच माझं बोलणं झालं, त्या त्यांनी सांगितले की आम्हाला काहीतरी गिफ्ट पाठवायचं आहे, तर मी सांगितलं येस, तुम्ही नक्कीच येऊ शकता, तुम्हाला जसा वेळ मिळेल.
हम्म.
आणि जेव्हा त्यांना कळलं की उद्या माझा वाढदिवस आहे, तर त्यांनी अगदी घाईघाई करून
हा, एका दिवसात आम्ही
एका दिवसात साडी पण
एका दिवसात सगळं रेडी केलं आहे. हे बघा किती छान लिहिलंय क्रेझी फूडी रंजिता. आणि हे पण वुडनवरती, हा ॲक्च्युअल वुडन आहे, पूर्ण मस्त असं भरीव आहे.
असं
किती छान आहे हे, मस्त आहे,
थोडासा तुमच्या साडीवर पेअर केला ना की तुम्ही लगेच उद्या.
वेअर करू शकतो असा
हो, हे हँडमेड अँकलेट आहे.
अँकलेट आहे आणि हा सेट.
हा पूर्ण सेट आहे.
सेट आहे.
इयरिंग्स आहेत, सिल्वर रेप्लिकामध्ये आहेत, ऑक्सिडाईज काहीच नाही.
इयरिंग्स आहे त्याच्यामध्ये. अच्छा, हे सिल्वरमध्ये आहेत.
हां, Silver replica.
अच्छा, सिल्वर ॲप्लिका.
आपले जे कॉईन्स असतात ना ते मेल्ट करून त्याच्यापासून बनवतात ही ज्वेलरी.
हां हां, त्याच्यापासून बनवतात. ओके,
हां. आणि हे कडा आहे.
अरे वा, मस्त. मला हे सगळं असं खूप आवडतं, तिला माहिती आहे माझ्याकडे सिल्वर ज्वेलरी खूप सारी असते.
आम्ही बघतो ना तुम्हाला, पण तुम्हाला असा छोटासा छोटा छोटा
हा,
हे
छोटा छोटा
मस्त आहे, छान आहे.
आमच्या स्टुडिओमध्ये तुम्हाला हे सर्व प्रोडक्ट्स मिळणार.
ह्याची खूप व्हरायटी बघायला
अच्छा, हा,
हां, भरपूर
मिळेल तुम्हाला.
अरे वा,
हो,
सारे
हे बघा अजून
ज्वेलरीची
डिझाईन्स आहेत.
पण आहे काहीतरी.
हां,
फिंगर रिंग आहे.
फिंगर रिंग आहे, हे पण त्याचीच.
फिंगर रिंग पण भरपूर आहे, तिला माहिती आहे. कल्याणला सगळं माहिती आहे हे सगळं. यामध्ये चॉकलेट आहे.
चॉकलेट्स आहेत.
तर वा, ओवीसाठी चॉकलेट आहे, ओवीसाठी, छकुलीसाठी.
ओवीसाठी.
आता छकुलीला पण आम्ही थोडं थोडंसं देतो, चाट चाटवतो, <laughs> टेस्ट करते छकुली.
हो. <laughs>
आणि याचा हे पाऊच, अरे वा,
हे शगुन एनवेलप्स आहेत, हँडमेड आहेत हे पण. हे फॅब्रिक्स आहेत, हे पेपर्स आहेत, हँड पेंटेड.
हे बघा कसं सुचलं तुम्हाला असं?
आम्ही ॲक्च्युली तीन वर्ष झाले आमचा हा ब्रँड आहे दोघींचा पण.
हम्म
आम्ही बॉम्बेला होते. आत्ताच पालघरमध्ये गे रिसेंटली सहा महिने झाले आम्ही हे प्रोडक्ट म्हणजे स्टुडिओ
स्टुडिओ चालू
सुरू के स्टुडिओ सुरू
चालू केलेला आहे.
केलेला आहे.
केलाय.
बाकी एवढे वर्ष एक्झिबिशन.
पालघरला कुठे आहे तुमचा स्टुडिओ?
नॅशनल मेडिकल आहे ना, ओल्ड विजया बँकच्या अपोजिट, त्याच्या बॅक साईडला.
नॅशनल
लक्ष्मीनारायण मंदिर.
लक्ष्मीनारायण मंदिरची जी लेन आहे ना त्याच बाहेर, म्हणजे लँडमार्क अपार्टमेंटमध्ये.
लक्ष्मीनारायण मंदिरचे. हा,
हे सदाफुलीची बॅग पण म्हणून आमचा ब्रँडचा नेम सदाफुली आहे, म्हणून हँड पेंट केलेली ही बॅग आहे सदाफुलीची.
हो, आम्ही हँड पेंट केलेली आहे स्वतः.
अरे वा, हे बघा सगळं सदाफुली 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 तयार
आणि साडीवरती पण सदाफुली आम्ही दिली.
साडीवर पण सदाफुली आहे.
हा, वाव, कलर छान आहे, मस्तच आहे.
हो.
आणि त्याच्यामध्ये ब्लाऊज आहे, तो आम्ही मॅच मॅच करून तुम्हाला
ते पण हँड ब्लॉक प्रिंटेडच आहे ब्लाऊज.
अरे बापरे, आणि हे सगळं एका दिवसांमध्ये?
ब्लॉक प्रिंट केलेले आहे.
हो.
ब्लॉक प्रिंट केलेला हा ब्लाऊज आहे, तुम्ही बघू शकतात.
ओ अच्छा, काहीतरी वेगळं डिझाईन आहे.
वेगळा आहे.
हो.
येस, गुड, वेगळं आहे काहीतरी.
म्हणजे ह्यातले कलर आम्ही मॅच करून ह्या साडीमध्ये हे केलेले आहे, कलर कॉम्बिनेशन.
अच्छा,
ब्लॉक्स आणि सगळं ते पेंट त्याप्रमाणे.
आणि हे हिने स्वतः पेंट केलेली साडी आहे ही.
अरे वा, क्या बात है, मस्त आहे ब्लाऊज.
आम्हाला ॲक्च्युली कमी वेळ मिळाला, अजून काहीतरी आम्ही
पण आम्ही आमचा
खूप कमी वेळ होता.
करू शकले असतो, पण आमच्याकडे वेळ नव्हता, म्हणून आम्ही एक छोटासा प्रयत्न केला आमच्या.
बेस्ट दिलाय. होपफुली तुम्हाला आवडेल.
वा, हे बघा, सगळे हँडपेड आहे.
नाव इकडे.
हां, हो, तुमचं नाव पण आम्ही
हा, हे बघ, अरे वा, अच्छा, म्हणजे पदरवरती आहे मला वाटतं ना.
हां.
पदरावरती तुमचं नाव.
सो हे मला वाटतं सरप्राईज ठेवायला पाहिजे ना. हा, हे सरप्राईज आहे, उद्या उद्या सकाळी पहा तुम्ही. वा, किती छान आहे, मस्त सदाफुली आणि खूप एलिगंट आहे, खूप छान वाटतं असं नाजूक असे.
हो. खाली पण त्याच्या बॉर्डरला सदा फ्लावर्स आहेत.
आणि हे स्वतः ब्लॉक प्रिंट केलेले ह्यांनी डिझाईन स्वतः ब्लॉक्स करून आणि हे सर्व त्यांनी हँड पेंट करून.
खालच्या लेनला पण आहेत थोडे फ्लावर्स, म्हणजे पूर्ण ओव्हरऑल.
अरे वा, हा हे काय, अच्छा, हा हे बघा मध्ये मध्ये दिसत आहेत.
आम्ही ब्लाऊजला मॅच करून ॲक्च्युली ब्लाऊजमध्ये जो कलर आहे ना
ते मॅच
हा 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 हा
तो मॅच करायचा प्रयत्न केला, येल्लो आणि हे असं करून तुम्हाला कॉम्बिनेशन बनवून
करायचं हे केलं.
ओके, थोडंसं कॉन्ट्रास्ट
दिले.
हम्म.
छान केलंय, छान केलंय.
आणि ज्वेलरी पण थोडीशी मॅचिंग.
आणि कॉटन आहे.
हो, मल कॉटन.
हां.
सो उद्या सकाळी मी हीच साडी वेअर करणार. इतकी छान तुम्ही आवडीने आणि एवढ्या एवढ्या घाईमध्ये माझ्या खास बर्थडेसाठी तयार करून दिले, त्यासाठी thank you so much. मस्त आहे,
आम्हाला पण आवडेल तुम्ही आमची साडी घातली.
तुम्ही वेअर केले तर.
खूप छान आहे, मस्तच आहे. सो मंडळी, तुम्हाला ह्याच्यामध्ये अजून पण बरेच त्यांच्याकडे कलेक्शन आहे. त्यांचं जे पेज आहे इंस्टाग्रामवरती सदाफुली आणि
कास्टम.
कास्टम.
काष्टा, सो तुम्ही त्याला फॉलो करू शकतात. मी लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये, सो नक्कीच फॉलो करा आणि पहा, तुम्हाला नक्कीच काहीतरी आवडेल छानसं असं. आणि एक चांगली सुरुवात केली आहे महिलांनी, सो वुमन एम्पॉवरमेंटसाठी आपण केलं पाहिजे, महिलांनी असंच पुढे गेलं पाहिजे असं आपल्याला वाटत असतं नेहमी. खूप छान आणि काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला आहे बाकीच्यांच्यापेक्षा. सो आपण नक्कीच आता मी ही उद्या सकाळी साडी नेसेल आणि पुन्हा एकदा thank you so much.
हो. हं, हं.
Gift सगळे खूप आवडलेले आहेत बरं का, सदाफुली आणि
कास्टम.
कास्टम.
काष्टम, मस्त. आणि नाव पण तुम्हाला कसं नाव ठरव ठरवलं तुम्ही काष्टम असं वेगळं?
माझ्या सरांनी मला नाव दिलंय. वूड आर्ट म्हणजे ॲक्च्युली स्टार्टिंग वूड आर्टपासून केली ना, तर कास्टम म्हणजे काष्टकला, वूड म्हणून कास्टम.
हां, ओके, हा बुडकर, अच्छा त्याच्यामुळे. आणि सदाफुली नेहमी फुल हे म्हणजे सदाफुली हे फुल सतत फुलत राहतं, म्हणजे त्याचा कोणताही महिना असा नसतो.
सदाफुली म्हणजे काहीतरी वेगळं आहे फुलाचं सतत. आणि आम्हाला काहीतरी थोडंसं वेगळं द्यायचा प्रयत्न करत असतो आम्ही साड्यांमधून.
अच्छा,
दरवेळेस वेगळे प्रोडक्ट्स आणत असतो, हँड पेंट्स करत असतो, म्हणून फ्लॉवर्स प्रिंट वगैरे म्हणून सदाफुली.
मोस्टली आपल्याकडे तुम्हाला सिंगल पीसच बघायला मिळेल.
अच्छा,
हां, माझ्या स्टुडिओमध्ये
हो, कुठल्याही गोष्टीचा.
शर्ट पण छान वाटतंय.
हे ब्लॉक प्रिंट्स
हो, हे आपलं.
स्वतः बनवलंय का ब्लॉक प्रिंट ना?
आहेत.
हा, असं माझ्याकडे अगोदर एक असा कुर्ता होता
आमच्याकडे
ओके, हाफ हाफ.
सेम, हा हाफ हाफ वाला. आणि मग त्यांनी मला ना असं म्हणजे तो खूप अगोदर होता, म्हणजे ब्लॉग तेव्हा व्हिडिओ पण नाही बनवायचे तेव्हा खूप अगोदर, म्हणजे मे बी मी कुठून तरी तो घेतला होता, असं एक्झिबिशन वगैरे होतं त्याच्यामधून तो घेतला होता. पण इतका छान वाटायचा ना, मस्त वाटायचा.
आमच्याकडे ब्लॉक प्रिंट्सचे भर भरपूर सारे प्रोडक्ट्स आहेत, तुम्हाला बघायला मिळतीलच.
खूप प्रोडक्ट्स आहेत.
तुम्ही येऊन स्टुडिओला एकदा व्हिजिट करा.
नक्कीच आता आपण एकदा जाऊया आणि त्यांच्या स्टुडिओला देखील नक्कीच व्हिजिट करूया. आणि पुन्हा एकदा thank you so much इतक्या छान गिफ्टसाठी. Thank you.
Thank you.
आणि बघा मम्माचा बर्थडे आहे आणि छकुलीचे झाले घाई सुरू. तिला पण जायचं, तिला पण जायचं.
फुल टाकमाक टाकमाक करत जागा आहे.
बघ ना बरं, उतरली ती, खाली उतरली बघ ना.
हे हे बघ.
हे बघ, हा उतर उतर.
सोनू ये, सोनू ये, सोनू प्रथा ये लवकर ये, ले आली आली आली
आत्ता चालत येईल बघ, धावत येईल.
बघ तुला झोप आहे का बघ.
आली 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 आडा माझ्या चरणाडा तुटपुडा.
हे पहिला बर्थडे ना तुझा प्रथा आल्यावर?
हो, माझा पहिला बर्थडे, माझा पटाडा आल्यावर, माझी पोथा आल्यावर.
सगळ्यांचीच पहिले येते.
सगळ्यात पहिला तर दीदीचा बर्थडे आला
हा.
हा हा, तिने बघितलं ना ग?
ना. आली होती ना ती मामाकडून तिच्या बर्थडेला.
आले तीन महिन्याची होती ना
पंधरा दिवसाची आली असते दादा, पंधरा दिवसाची आली असते, बाबाच्या बड्डे असते.
हे बघ ना, हे बघ ना, वाकून बघायचं तिकडे काय आहे,
हम्म,
हा.
काय आहे तिकडे वाकून बघायचे काय आहे. काय बाबू, सगळं तेच आहे, काही नवीन नाहीये घरात,
सगळं बघ.
म्हणजे त्यांनी
काहीच नवीन नाहीये एवढं बघायला. बैठे ही बैठे मेरा दिल ले लिया, तेरी बातों में ऐसा उलझा जिया. आज तर फुल मूड मध्ये आहे.
जरा पण झोपली.
दुपारी मस्त, रात्री दुपारी छान झोपली आहे ग.
आता झोपलेली ना, संध्याकाळी उठलाय. पण आता पण जांभया काढत होती, पण परत फ्रेश झालंय.
संध्याकाळी पण छान झोपली.
पावणे बारा होत आल्यात रात्रीचे आणि ह्यांची मस्ती बघा, अशी चालू असते रोज मस्ती.
हे बघ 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 बघ.
आणि या बारक्याला ना एवढी मस्ती आहे, एवढी मस्ती आहे ना, नुसते केस ओढेल तिचे. हे बघ,
हे बघ हे बघ हे बघ.
सोन्या हाताने बघ.
दीदी तोंड नको, दीदी तोंड नको.
तिला कमी मस्ती आहे का?
मस्ती तिलाच आहे, बारक्यालाच मस्ती जास्त आहे.
हो ना. हे बघ हे बघ.
चालेल लवकर ते, लवकर चालेल बरं. हे बरं उभं बरं.
तो हसते वरती बाबांना बघून. बाबा बाबा.
केस खेच ना संदीप.
परफेक्ट होतं का बघत होते उद्या घालायचं.
उद्या का?
हो, परफेक्ट होतं.
पंधरा मिनिटं बाकी आहेत बारा वाजायला आणि तुम्ही आज मंगळवारी व्हिडिओ बघतायत. उद्या बुधवारी सकाळी नऊ वाजता कल्याणीची झणझणीत मटन करीची रेसिपी पाहायला विसरू नका. झणझणीत मटणाचा रस्सा बनवलाय कल्याणीने गावच्या पद्धतीचा, जसं तिच्या गावाला माहेरी बनवतात तसा रस्सा तुम्हाला बघायला मिळणार आहे, कलरफुल झणझणीत.
कलरफुल झणझणीत.
उद्या सकाळी नऊ वाजता यूट्यूब आणि फेसबुकवर बघायला विसरू नका. आणि यावर्षीचा रंजिता रंजिताचा व्हिडिओ आम्ही एकदम स्पेशल करणार आहोत. काहीतरी वेगळी प्लॅनिंग आहे. आज सगळं मी करून आलो आहे फायनलाइज, तर तुम्हाला तेही पाहायला मिळेल गुरुवारी सकाळी नऊ वाजता, म्हणजे परवा सकाळी नऊ वाजता पाहायला वेग- विसरू नका. काहीतरी वेगळं पाहायला मिळणार आहे तुम्हाला. आणि आपल्या क्रेझी फूडी रंजिताचं टायटल सॉन्गचं पहिलं कडवं आम्ही रिलीज करतोय तिच्या बड्डेच्या निमित्ताने. तुम्हाला गुरुवारी सकाळी ऐकायला मिळणार आहे आणि तीस सेकंदाचं पार्ट तुम्हाला ऐकायला मिळेल. तुम्हाला जर आवडला तर कमेंट करून नक्की सांगा. पूर्ण गाणं तुम्हाला बघायचं आहे का, गाणं तुम्हाला ऐकायचं आहे का, तर मग आपण ते पण रिलीज करू. तर बड्डेच्या निमित्ताने टायटल सॉन्ग रिलीज होईल. काय रंजिता, काय सांगशील रंजिता?
काय सांगू, आता फक्त ऐकायचंय.
यावेळी तुझा बड्डे स्पेशल आहे आणि उद्या सकाळी म्हणजे मंगळवारी सकाळी काय होईल तुला बघायला मिळेलच. आणि तुम्हाला पण सगळ्यांना गुरुवारी सकाळी बघायचं आहे नऊ वाजता. काहीतरी वेगळ्या पद्धतीने बड्डे आम्ही सेलिब्रेट करणार आहोत त्यावर्षी. आणि टायटल सॉन्ग थोडंसं गुणगुण रंजिता, कसं टायटल सॉन्ग आपला? बाकी तुम्ही सगळं ऐका, शब्द आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला ऐकायला मिळतील गुरुवारच्या ब्लॉगमध्ये. कमेंट नक्की करा की तुम्हाला पूर्ण गाणं ऐकायचं आणि बघायचं आहे का. मग एक दोन महिन्यामध्ये शूट करून आपण गाणं पण तुम्हाला दाखवू. ठीक आहे, तर आता बारा वाजतील थोड्या वेळात आणि मग केक वगैरे कापून
वाट बघिंगो, वाराची वाट बघिंगो.
केक वगैरे कापून आम्ही बर्थडे सेलिब्रेट करू. डोळे लाल झालेत कारण झोप मिळत नाहीये. रोजच्या रोज रात्री लेट झोपायचं, पहाटे सकाळी लवकर उठायचं, हेच चाललंय. बघूया. ए बारा वाजले, बारा वाजले. Happy birthday.
ए थांब थांब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
पहिला मी पहिला मी विश केला, पहिला मी विश केला.
Happy birthday, happy birthday.
हा दादा,
ती पण जीवन बारक्याला बघ.
दादा ऐक ना, मी काय म्हणतो,
हा
काय झालं?
फटके बनते ना
हा
सोनू ये बाबू.
बाबू?
ए नको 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 रे नको, आज बर्थडे आहे तिचा.
एक मिनिट हा, प्रेमाने, एकदम एकदम प्रेमाने, एकदम प्रेमाने,
रोहन रोहन नाही नाही, हा याचा हात जोरात लागतो
नको,
नाही नाही, एकदम प्रेमाने.
नाही बघ.
आपल्या ओवीला मारतो त्या जागी. चल मामाच्या जागी ओवी मार खाईल.
सोनू ये, एक पप्पी दे ना.
एक, दोन, तीन, चार.
सोनू पप्पी दे, पप्पी. ओ ओ लोको लोको ए सोनू तुला नाही नाही रे बाबा.
नाही नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही.
Sonu, happy birthday, happy birthday to you.
happy birthday कर मम्माला.
बाबा ते दोन बसा, दोघं Photo काढताय.
To you.
फटाफट.
आई झाला. हा प्रथा.
म्याव, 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 म्याव.
बर,
झाला का?
हे बघ.
जबरदस्त. अरे मस्त आलाय फोटो, छान आलाय.
दाखव.
हा चला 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 चला, आता त्याला घाई झाली केक कट करायची, स्वतःच काय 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 करत नाही.
एकदम भारी. चला आता आपण केक कटूयात. केक कापूया, केक कापूया.
हा चला.
चला.
एक
तुम जियो हजारो.
साल ये मेरी है आरज़ू, happy birthday to you, happy birthday to you भाभी,
Ranjita.
Happy birthday.
To you crazy foodie.
हा, बरं आहे ना?
हा ये बघा.
छोटू.
ए?
प्रथा बघ, प्रथा, हे बघ, हे बघ.
Happy birthday.
Happy birthday.
याचं काय आहे?
प्रथा इकडे बघ, प्रथा, प्रथा, प्रथा,
तिला पहिल्यांदा केक मिळालाय का हातात?
प्रथा.
टी शर्ट टी शर्ट काय का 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 सोनू का?
सोमाचा
बाबू, अंगाला हात नको लावू.
काय आहे? एवढी मोठी झाली तू. हा?
मग तिच्या बर्थडे जवळ या जरा, जवळ या, दाखवा.
मला पण आता छोटा भाऊ माझ्यासारखा.
ओ कृष्णा है.
नक्की बर्थडे कोणाचा आहे? माझा आहे तुझा आहे?
हे हे मुचवाला आहे, दाढी मिशा आला पहिला.
हे बघ कशी खाते, बापरे.
परत हात मार.
Happy birthday. Happy birthday.
अंगणवाडीच्या बाई, हे काय आहे?
हो बाबू बस. हे काय आहे?
तुम्ही असं शिकवतात का बाळाला अंगणवाडीमध्ये? हे काय आहे?
अबल मामा बरोबर राहून राहून तो खायला शिकलेला आहे आता ना.
खाल्लेला नाही का जास्त, नुसता हात भरलाय तर तो गोड लागते म्हणून तो चाटते, दुसरं काहीच नाही मग.
हात भरलाय आणि ते पहिल्यांदा ती टेस्ट मिळाली ना.
हा,
अगं बस, काय नाही.
सगळ्यांच्या वाटीचा.
<laughs>
ए, बस.
तिच्या तोंडात काय नाही जात आहे, सगळ्यात तो चेहरा.
नाही नाही, काय नाही.
हातामध्ये थोडस लागलं. प्रथाच्या मुलीच्या वाटणीच्या.
हा.
प्रथाच्या वाटणीचं राहिलं पाहिजे.
माझ्या मुलीच्या वाटणीच्या.
ए बस.
हो, प्रथाच्या वाटीतलंच राहिलं.
प्रथाच्या नवऱ्याच्या वाटणीच्या.
गौराचं झालं.
नवरा, प्रथाचा नवरा.
बस बस.
कल्याणला जावाई पण आणला.
ओवीचा राहिला. जरा का? आ, ओवीचा राहिला. शेवटचा ओवीचा.
ए, इकडे बघ, इकडे बघ. अगं, इकडे सगळं इकडे सगळं इकडे सगळं.
Thank you.
Video call करा, video call,
Happy birthday my love.
Video call करा, व्हिडिओ कॉल.
बघा.
लवकर व्हिडिओ कॉल करा, लवकर लवकर.
हा,
ते.
तिचं आता टी शर्ट बदलायला लागेल. आता बदलावंच लागेल.
बाबू, ये बाबू, ये, ये.
आणि हा हा चेहरा बघा तुम्ही. इथे बघ रे पुरा.
ते किती समाधानी बरं त्याला असं झाले मी किती खाऊ आणि किती नको.
इथं हात, तिथं हात काढ, हात काढ.
हात माझा बाजूला करून खायचाय.
हाय हाय हाय.
मला पण आंघोळ घातली केकची.
सुकी केक.
पुढच्या वर्षीच्या केकला तर ही काय करून नाही देणार. अरे तिथे लावतोय, इथे लावतोय.
झालं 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 खायचं.
सगळ्यांनीच कपडे चेंज करायला सांगितले.
हे बघ ना, मला अख्खा चिकट करून ठेवलंय.
आता तुम्ही तिला तुम्हीच उचलायचं.
मीच उचलते आता तिला.
Hi family,
Hi family.
बघा बघा चेहरा तिचा.
तो पण पहिचान.
कसे केक खाल्लाय पिलूनी?
बघ ना, केक कापायच्या आधीच तिचा कापून पार.
केक कमी खालाय.
हो, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
ए पिल्लू, ए मला पण केक केक.
धर धर, आकर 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 आकर.
नाही, मी देते. खायला लावलंय कुठं.
जुगाड.
जुगाड केला, बाटली जुगाड केली आहे. मन भरला, मन भरला का? अगं केकची आंघोळ घातली आहे मला की.
दुर्गा मावशी, इथे गालाल दोन्ही गालांना मी लावलाय.
किती किलोचा होता प्रतीक केक?
अर्धा.
अर्धा किलो बस. आणि हा आईकडून होता गिफ्ट रंजिताला. उद्या सगळे केक आणतीलच. आणि तुम्ही म्हणाल प्रथा आणि केक वगैरे खाला तर काय नाही खाला तिने, थोडासा बोटाला होता, तोंडाला जास्त लावला आणि ती मजा करते, सगळे एन्जॉय करतायत. करू दे मजा. पहिला पहिला एक्सपिरियन्स आहे तिचा पण. आणि दोन महिन्यानंतर तिला केक कापायचाच आहे का प्रतीक पहिला बर्थडेला?
येस.
दोन तीनच महिने राहिले आता ना?
येस, नाही, चार पण देत होता.
चार महिने आहेत का? तर जूनमध्ये आहे प्रथाचा पहिला बर्थडे. तर खूप एन्जॉय केला प्रथाने आज, आणि प्रथामुळे अजून डबल एन्जॉय केला आम्ही सगळ्यांनी आजचा बर्थडे. खूप मजा आली. तर ह्याच्यासाठी बस इतकंच. आणि तुम्ही म्हणाल केक केकची नासाडी करण्यापेक्षा ह्याला द्या त्याला द्या, असं म्हणजे ज्याला गरज आहे त्याला द्या वगैरे. तर अर्धा किलोचा केक होता. आणि उद्या स्पेशल प्रोग्राम मी फिक्स केलेला आहे कुठेतरी, तुम्हाला गुरुवारी बघायला मिळेलच. मग तुम्ही मला सांगाल की रोहन दादा बरोबर केला बर्थडे यावर्षी. आजच्यासाठी बस इतकंच. आता आम्ही जातो झोपायला. सकाळी ओवीची शाळा आहे, सगळ्यांना कामाला जायचं आहे. आपण उद्या सकाळी नऊ वाजता कल्याणीच्या कल्याणीच्या झणझणीत मटणाच्या रेसिपीसोबत आणि दुपारी चार वाजता बर्थडेचा आणखी एक ब्लॉगसोबत, जो की उद्या आता काय काय घडेल ते तुम्हाला दिसेलच. आणि उद्याचा स्पेशल व्हिडिओ जो गुरुवारी सकाळी बघायला मिळेल आणि विथ आपला टायटल सॉन्ग क्रेझी फुडी रंजिताचं आपण पहिल्यांदा सगळ्यांसमोर रिलीज करणार आहोत. तर ते कडवं ऐकायला विसरू नका, खूप आवडेल तुम्हाला, गॅरंटी. ओके प्रतीक, तर हॅपी बर्थडे रंजिता.
येस.
तुम जिओ हजारो साल, साल के दिनो पचास हजार.
पचास हजार.
Bye bye, good night family.
Bye family.